नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंचा भाजपला मोठा धक्का, मातोश्रीवर झालाय सर्वात मोठा पक्षप्रवेश. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. एकीकडे भाजप वोट चोरी करत असल्याचा आरोप सर्वच विरोधी पक्षी नेते करत आहे. निवडणूक आयोग आणि भाजप मिळून भारतीयांची फसवणूक करून वोट चोरी करून भाजप सत्तेत बसलाय असा आरोप होत असताना मुंबईत भाजपला ठाकरेंनी जोरदार धक्का दिलाय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकापूर्वी शिवसेना ठाकरे गटाची नवी मुंबईमध्ये शक्ती वाढल्याचं पाहायला मिळाले आहे. नवी मुंबईच्या वेरूळ, बेलापूर सह इतर भागातील भाजपमधील पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे उपस्थित होते. मातोश्री हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये शिवबंधन बांधून घेतले. काहींना खुद्द उद्धव ठाकरे यांनी शिवबंधन बांधल्याचेही पाहायला मिळाले. नवी मुंबई प्रण विदर्भातून भाजप पदाधिकारी ठाकरे गटात प्रवेश करण्यासाठी मातोश्री येथे जमले होते. ऐन निवडणुकीच्या वेळी भाजपच्या कार्यकर्त्यांनी ठाकरे गटात पक्षप्रवेश केल्याने भाजपसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी राजकीय वादळ यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.